नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल जसा जसा जवळ येईल तसतशी उत्कंठा शिगेला पोहोचलेली आहे. कार्यकर्ता कोणत्याही पक्षाचा असू दे, मात्र त्या पक्षाच्या कार्यकर्त्याची उत्कंठा ही शिगेला पोहोचलेली आहे. त्यातच पक्षातील असतील, अपक्ष उमेदवार असतील, या उमेदवारांचं भवितव्य तर कैद झालेलंच आहे, मात्र निकाल काय लागेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. म्हणजेच महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही देशामध्ये संपूर्ण देशाचं लक्ष लागलेली ही निवडणूक एका कोणत्या निकालाकडे जाईल हे फार बघण्यासारखं झालेलं आहे. कधी एकदा निकाल लागतो, कोणता पक्ष जिंकतो हे बघणं कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचं, मोलाचं ठरत आहे. आपण थोडं मिरज विधानसभा मतदारसंघावरती आज बोलणार आहोत. मिरज मतदारसंघाची काल उशिरापर्यंत आकडेवारी आलेली नव्हती, ती आकडेवारी आज आली आणि त्या आकडेवारीनुसार मिरज विधानसभा मतदारसंघाचं जे मतदान झालेलं आहे ते मतदान आहे सहासष्ट पॉईंट झिरो सात, म्हणजे सहासष्ट टक्क्याच्या वरती थोडं मतदान झालेलं आहे. आणि याच्यामध्ये स्त्रिया असोत, पुरुष असोत, यांनी फार अतिशय समसमान मतदान केलेलं आहे. म्हणजे दोन लाख सत्तावीस हजार आठशेच्या वर थोडं मतदान गेलेलं आहे. आणि नक्कीच या वाढलेल्या टक्क्याचा फायदा कसा होईल बघणं गरजेचं आहे. महाविकास आघाडीचं जे वारं उठलं आहे आणि त्या वाऱ्यामध्ये भले सोनी, भोसे, कवलापूर, मानमोडी, रसुलवाडी ही जी गावं आहेत, म्हणजे हा जो भाग आहे, आणि मिरज पूर्वची लिंगनूर, खटाव, शिंदेवाडी, आरग, बेडग, परत इकडं म्हैसाळ, नरवाड, परत सलगरे, एरंडोली, मल्लेवाडी, शिपूर, बेळंकी, करोलियम, म्हणजे बरीच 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 गावं. या गावांमध्ये अक्षरशः थोडं महाविकास आघाडीचं सुद्धा प्राबल्य काही जिल्हा परिषद गटामध्ये दिसून येत आहे. आणि या सगळ्याचा परिणाम काय होणार आहे हे आपण शनिवारी बघणारच आहोत. शनिवारी अकरा वाजेपर्यंत हा निकाल लागेल. मात्र मिरज मतदारसंघानं आजपर्यंत जे जे आजपर्यंतचे जे निकाल दिलेले आहेत ते अतिशय धक्कादायक दिलेले आहेत.
माजी आमदार शरद पाटील असून देत, हाफिजभाई धतुरे असून देत, यांच्यापासून आणखीन मागचे जे काही जे आमदार होऊन गेले यांचे सुद्धा निकाल मिरज मतदारसंघानं धक्कादायक दिलेले आहेत. हे ही एक जमेची बाजू सध्या महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. मात्र करोडो रुपयाची केलेली विकास कामं, लाडकी बहीण योजना, अनेक महत्वाकांक्षी योजना महायुती शासनानं राबवलेल्या आहेत, याचा परिणाम कसा झाला असेल? त्यातच मनोज जरांगे यांचा फॅक्टर, मनोज जरांगेंचा फॅक्टर जरी विदर्भ मराठवाड्यात जास्त चालला असेल तरी त्या विद्यमान पश्चिम महाराष्ट्रामध्ये तरी थोडाबत चालला असेल. इथलं चित्र मराठ्यांनी काय स्पष्ट केलेलं आहे हे बघावं लागेल. यातच वंचित बहुजन आघाडी एम I am या पक्षानं मिरज मतदारसंघामध्ये किती मताचा टक्का घेतला आणि तो टक्का नेमका कोणाला विजयी करणार आहे हे बघावं लागेल. या सर्वातच गावोगावी एक चर्चा चालू आहे, ते म्हणजे की महाविकास आघाडीचं जे वार आहे ते अजून शमायला तयार नाही, हे बघणं गरजेचं आहे. मात्र विकास पुरुष सुरेश भाऊ खाडे यांना झालेलं मतदान हे एका वेगळ्या दिशेचं आहे, वेगळ्या एका वेगळ्या वाटचालीचं आहे, एका वेगळ्या निकालाकडे घेऊन जाणार आहे हे नक्की आहे. तानाजी सातपुते यांच्यासारखा नवखा चेहरा, त्यांनी केलेले प्रयत्न हे त्यांच्या मानानं अतिशय उत्तम होते, यात दुमत नाही. वंचितचे तरुण उमेदवार विज्ञान माने यांनी एक लावलेला धडाका हा सुद्धा तितकाच गरजेचा आहे. एम I एमची एक सभा ती पण लाईव्ह होती आणि या लाईव्ह सभेतून काही आलेले मेसेज हे फार महत्वाचे होते. त्यामुळं कोणता उमेदवार, उमेदवार म्हणतोय मी, मतदार नव्हे, कोणता उमेदवार कोणत्या मतदाराला निवडून देईल हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. कोणी कोणाची मतं खाल्ली आणि ती मतं कोणाच्या बाजूने परत गेली असतील हे बघणं तितकंच गरजेचं आहे. मात्र गावोगावी कार्यकर्त्यांचा जो सस्पेन्स आहे तो मात्र अतिशय शिगेला गेलेला आहे, उत्कंठा शिगेला गेलेली आहे. प्रत्येक घरामध्ये असेल, गावामध्ये असेल, चौकात असेल, एकच चर्चा आहे की शनिवारी कसा निकाल येईल, इथं महाविकास आघाडीचं काय असेल, इथं महायुती मुसंडी मारेल का आणखीन आणि गड अबाधित राखेल का, महाविकास आघाडी हा गड भेदेल का, हे बघणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण असे व्हिडिओ बनवणार आहोत. काही एनकेन प्रकारे अ, काही आकडेवारी देताना थोड्या अ, अ, म्हणजे म, अ, थोड्या अडचणी सुद्धा येत होत्या, मात्र आज ते चित्र स्पष्ट झालं आणि मिरज विधानसभा मतदार दोनशे एक्क्याऐंशी साठी सहासष्ट पॉईंट झिरो सात इतकं मतदान झालं. इथं स्त्रियांनी सुद्धा भरभरून मतदान केलं. लाडकी बहीण योजनेचा या मतदारसंघावर कसा परिणाम झालाय हे सुद्धा मतदानातून दिसून आलं, कारण स्त्रियांनी सुद्धा पुरुषांच्या बरोबरीने मतदान केलेलं आहे. नवीन जे उमेदवार आहेत, ज्यांचं सुरुवातीलाच मतदान आहे, ते कुणाकडे झुकलेलं आहे आणि इथून पुढचं गणित कसं असणार आहे, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, महानगरपालिका आहेत, याच्यातली गणित स्पष्ट होणार आहेत. मात्र सस्पेन्स अभी कायम है असंच म्हणावं लागेल. धन्यवाद.